श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. माझ्या प्रिय बाळा, आज योगायोगाने तुझ्यापर्यंत हा दैवी संदेश आला आहे. चिंता करू नकोस, काळजीत राहू नकोस. जे काही आता त्रासाचे मूळ आहे ते मी पूर्णपणे नष्ट करणार आहे आणि त्यामुळे तुझ्यासाठी सुख, संपन्नता आणि वारंवार येणारे आनंदाचे क्षण तुला प्राप्त होत राहतील. तुझे कल्याण निश्चित आहे. तू काळजीत राहू नकोस. तुझ्या मुखावर ते तेज, ते स्मित हास्य पाहण्यासाठी आज मी इथे उपस्थित आहे. तुझ्या मनाप्रमाणे काही काळ जाईल आणि त्यात तुला भरपूर यशही मिळेल, पण त्याचा गर्व, अहंकार बाळगू नकोस, कारण ते सर्व काही ईश्वराने तुझ्यासाठी योजिलेले एक आशीर्वादाचे फळ आहे. तुम्ही चांगले कर्म करता, त्यामुळे देव तुमची निवड करतो. देव तुम्हाला तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे. तुम्ही कितीहीदा कोणत्या गोष्टींसाठी प्रार्थना केली असेल, पण तुम्हाला तेच मिळणार आहे जे तुमच्यासाठी दाट शक्यतांनी भरलेले आहे, तुमच्या जीवनाला पुढे नेणारे आहे आणि तुमच्या प्रगतीसाठी उत्तम पर्याय आहे. जर तुम्ही आज हा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहात तर तुमच्यासाठी मी कार्य करतो जे तुम्हाला आज स्पष्टपणे दिसत नसेल, पण ते तुमच्यासाठी घडत आहे. ते आहे दैवी आशीर्वाद, चमत्कार जे तुम्हाला मिळणार आहेत. तुमची बाजू मजबूत केल्या जात आहे, कारण मी सदैव तुमच्यासाठी कार्य करतो, तुम्हाला उंचावतो आणि तुमच्या जीवनाला प्रत्येक आनंदाने भरतो. तुम्ही जर हे आशीर्वाद स्वीकार करत असाल तर तुमच्या आर्थिक संपन्नता वाढी लागणार आहेत. कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही इतके आशीर्वाद जे तुम्ही प्राप्त करणार आहात. काही काळ तुमच्यासाठी कठीण असू शकतो, पण ती परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तुझ्या नशिबात मोठे बदल घडणार आहेत. शेवटी तुला हा संदेश मिळालाच आहे, कारण तशी माझी योजना आहे. जर तू हे उघडून ऐकत आहेस तर तुझ्यावर माझा आशीर्वादांचा वर्षाव होईल. उद्या सकाळी जेव्हा तू उठशील तेव्हा तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी असेल. ती आनंदाची बातमी तुझ्याकडे आल्यामुळे तुझे मन प्रसन्न होईल, आनंदी होईल, कारण या आनंदी बातमीमुळे तुझ्या जीवनात खूप काही परिवर्तन, बदल घडणार आहेत. हे नवीन वर्ष जे तुम्हाला खूप काही देण्यासाठी आले आहे त्याचे स्वागत आनंदाने करा, उत्साहाने करा, कारण तुमची प्रगती जवळच आहे. पुढे पाऊल टाका आणि शपथ घ्या की तुम्ही जे मागील काळात त्रास सहन केले आहे ते वारंवार आठवणार नाही. तर आता तुम्हाला मी आशीर्वादाने भरतो. तुमच्या घरी मी स्वतः येणार आहे आणि त्याची ओळखही तुम्हाला पटवून देणार आहे. कदाचित तुम्हाला हे आश्चर्यकारक वाटत असेल, पण प्रतिदिवशी तुम्ही केलेली सेवा, तुम्ही केलेले नामजप, तुम्ही केलेली प्रार्थना मी ऐकतो आणि तुम्ही जे काही मनात धरून ठेवले आहे ते देखील पूर्ण होणार आहे. माझ्या प्रिय बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही आनंद घेऊन आला आहे. तुझ्या मुखावर मी ते स्मितहास्य पाहू इच्छितो. हा संदेश तुझ्यासाठीच आहे. आज तुमच्यासाठी परीक्षेची वेळ आहे. कधीकधी कठीण आयुष्यात येते, पण ते घालवण्यासाठी देवाचे आशीर्वाद आहेत, चमत्कार आहेत. तेव्हा विश्वास ठेवा. दैवी ऊर्जा तुम्हाला सहाय्य करते आणि तुम्हाला उंचावते, तुमचे आशीर्वाद वाढवते आणि तुमच्या जीवनात स्थिरता प्रदान करते. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण यातून मिळणारी ऊर्जा ही तुम्हाला पवित्रतेने भरते, आनंदाने भरते, तुमच्या संपूर्ण संकल्पनांना आणि तुमच्या संकल्पाला पूर्ण करते. काही गोष्टींमध्ये काही लोक तुमचा विरोध करतात, ते निरंतर करत राहतील, पण तुम्हाला पुढे जाण्यासाठी, तुमचा मार्ग शोधण्यासाठी एक प्रयत्न करणे आवश्यक आहे. तो प्रयत्न तुम्ही सुरुवात केल्यास तुम्ही त्याच्या खूप ध्येयापर्यंत पोहोचाल आणि तुमचे ध्येय निश्चित होईल. तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल, कारण तशी देवाची इच्छा आहे की तुम्ही ते प्राप्त करावे. तुमच्या मुखावर ते स्मित हास्य पाहण्याची देवाची इच्छा आहे. तुम्ही जर हा आनंदित संदेश ऐकत आहात तर तुमच्यावर आनंद पसरवला जात आहे. तुमच्या जीवनातील कटू अनुभव, त्रास तुम्ही पाहिले आहेत. आता ते सर्व काही संपवून तुम्ही आनंदासाठी तयार केल्या जात आहात. आनंदी व्हा, कारण देव तुमची निवड करतो त्या सर्व काही आशीर्वादांसाठी आणि शुभ गोष्टींसाठी.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.